Bharat Pakistan संघर्षाच्या कालावधी दरम्यान आता प्रसिद्ध यूट्यूबर व पॉडकास्टर ranveer allahbadia याने pakistan संदर्भात केलेल्या एका पोस्टमुळे एक नवा वाद सुरू होण्याची शक्यता आहे. इंडियाज गॉट लेटेंटच्या वादामुळे चर्चेत आलेल्या रणवीरनं पाकिस्तानी लोकांची चक्क माफी मागितली आहे. या पोस्टमधून त्यांनी पाकिस्तान्यांनाच थोडंसं सुनावलं सुद्धा आहे. मात्र माझी स्वतःची पोस्ट पाहता माझ्यावरती पुन्हा टीका होऊ शकते असा अंदाज स्वतः रणवीरनंच व्यक्त केलेला आहे. त्याचा हा अंदाज नेटकऱ्यांनी खरा ठरवलाय आणि रणवीरच्या या पोस्टखाली तुफान ट्रोलिंग सुरू झालंय. मात्र रणवीरची नेमकी पोस्ट काय होती, त्याने पाकिस्तानी लोकांची माफी का मागितली, याविषयीचे तपशील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. रणवीरनं पाकिस्तानी लोकांबद्दल सहानुभूती व्यक्त केली आहे. मनात पाकिस्तानी लोकांबद्दल कुठलाही द्वेष नाही असंही तो म्हणालाय. त्याची ही पोस्ट व्हायरल झाल्यावर लोकांनी त्याला ट्रोल करायला सुरुवात केली आणि मग त्याने ती पोस्ट डिलीट केली आहे. मात्र आता या पोस्टचे स्क्रीनशॉट सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. रणवीरनं पोस्टमध्ये नेमकं काय लिहिलंय ते पाहूया. प्रिय पाकिस्तानी बंधू आणि भगिनींनो, यासाठी अनेक भारतीय माझा द्वेष करतील, पण हे बोलणं गरजेचं आहे. इतर अनेक भारतीयांप्रमाणे माझ्या मनात तुमच्याबद्दल द्वेष नाही. आपल्यापैकी अनेक लोकांना शांती हवी आहे. जेव्हा जेव्हा आम्ही पाकिस्तानी लोकांना भेटतो तेव्हा तुम्ही नेहमीच प्रेमाने आमचं स्वागत करता, पण तुमचा देश तुमचं सरकार चालवत नाही. तुमचं सैन्य आणि सिक्रेट सर्व्हिसेस यांचं तुमच्या देशावर नियंत्रण चालू आहे. काही पाकिस्तानी लोक या दोन्हीपेक्षा खूप वेगळे आहेत. या पाकिस्तानींच्या मनात शांती आणि समृद्धीची स्वप्न आहेत. स्वातंत्र्यानंतर या दोन खलनायकांनी तुमच्या अर्थव्यवस्थेचं नुकसान केलंय. भारतात सतत होणाऱ्या दहशतवादी हल्ल्यांसाठी सुद्धा तेच जबाबदार आहेत. आता तुमचा pakistan दहशतवादात कसा सहभागी आहे याचे पुरावेच मी तुम्हाला देतो. पुरावा क्रमांक 1, गेल्या काही वर्षात पकडलेले सर्व दहशतवादी मूळचे पाकिस्तानचे आहेत. पुरावा क्रमांक 2, जैश ए मोहम्मदच्या प्रमुखाचा भाऊ हाफिज अब्दुल रौफच्या अंत्यसंस्कारात तुमचे लष्करी नेते सहभागी झाले होते. पुरावा क्रमांक 3, तुमचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी अलीकडेच स्काय न्यूजवर दहशतवादाला तुमचा देश पाठिंबा देत असल्याची कबुली दिली होती. पण मला तुम्हा सगळ्यांची काळजी आहे, त्यांची नाही. आम्ही द्वेष पसरवतो असं वाटत असेल तर मनापासून माफी मागतो. पाकिस्तानी लोकांना भेटणाऱ्या भारतीयांना तुमचं म्हणणं समजतंय. बहुतांशी लोकांना सीमेजवळ राहणाऱ्या निष्पाप लोकांसाठी शांतताच हवी आहे. मात्र भारत पाकिस्तानी सैन्याला आणि ISIचा पुरस्कृत दहशतवाद संपवायचा आहे. दरम्यान हाच ranveer allahbadia काही दिवसांपूर्वी इंडियाज गॉट लेटेंटमध्ये केलेल्या वादग्रस्त वक्तव्याने प्रचंड टीकेचा धनी झाला होता.
यात केवळ त्याचंच नव्हे तर हा शो ज्याने सुरू केला त्या समय रैनाचं, पाहुणे म्हणून आलेल्या अपूर्वा मखीजाचं, आशिष चंचलानी यांचं सुद्धा नुकसान झालं होतं. समय रैनाला तर या शोचे सगळे एपिसोड चक्क डिलीट करावे लागले होते. हे प्रकरण पुढे सर्वोच्च न्यायालयापर्यंत सुद्धा पोहोचलं, ज्यात सुप्रीम कोर्टानं सुद्धा अलाहाबादियाची कान उघाडणी केली होती. त्यानंतर काही काळासाठी त्याला देशाबाहेर जाण्यासही बंदी घातली होती आणि आता हळूहळू रणवीरला सूट देण्यात आली असून त्याचा बिअर बायसेप्स चॅनलवरील पॉडकास्ट सुद्धा सुरू झालाय. आता अशातच पुन्हा या पोस्टमुळे काही वाद होतोय का हे पुढे समजेलच. तुम्हाला रणवीरच्या पोस्टबद्दल काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि विविध विषयांवरील अपडेट्ससाठी लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा loksatta live.